Rahaupdatenews.
भगवान श्री परशुराम जन्मोत्सव मिरवणुकीने चाळीसगाव शहर दुमदुमले, आमदारांनी दिली उपस्थिती. भगवान श्री परशुराम जन्मोत्सव मिरवणूक एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता काढण्यात आली होती. मिरवणुकीत घोडा बग्गीवर भगवान श्री परशुराम यांची मूर्तीची शोभायात्रा बँड बाजव, ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत निघाली होती. मिरवणुकीत बहुभाषिक नागरिकांनी श्री भगवान परशुराम यांचे दर्शन घेतले. यावेळी मोठ्या संख्येने समाजातील पथक व विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. सर्व समाज बांधवांना या समितीने आमंत्रित केलेले होते. सव्वीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व कार्यक्रमास उपस्थित सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. शोभायात्रा दरम्यान परिसर दुमदुमून उठला होता, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते सुमित उर्फ बंटीभाऊ शर्मा व मयूर शर्मा यांनी दिली. भगवान श्री परशुराम जन्मोत्सव समिती बहुभाषिक ब्राह्मण समाज चाळीसगावच्या वतीने सर्वांचे आभार मानत मिरवणुकीची सांगता रात्री दहा वाजता करण्यात आली. सर्व समाज समितीने सहकार्य केले. भगवान परशुराम जयंतीनिमित्त चाळीसगाव शहरात आयोजित शोभायात्रेत सहभाग घेतला व शुभेच्छा दिल्या. या पावन प्रसंगी नागरिकांनी मोठ्या उत्साहाने आणि श्रद्धेने सहभाग घेतलेला पाहून आनंद झाला. भगवान परशुराम यांच्या पराक्रम, निष्ठा व धर्मनिष्ठेचा आदर्श घेऊन आपणही समाजहितासाठी कार्यरत राहण्याचा संकल्प करूया, असे आमदार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करत सर्वांना भगवान श्री परशुराम जयंतीच्या आमदार मंगेश चव्हाण यांनी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.